इस मार्ग में सेवक तू कितना ही चतुराई कर, लेकिन चलेगी तो भगवान मर्जी चलेगी, मानव मर्जी नहीं चलेगी। मानवा तू कितना ही चतुराई करशील तर चालणार भगवंताची मर्यादा झाले, आपली मर्यादा चालणार नाही, आपली मनमानी चालणार नाही. चलेगी तो मर्जी भगवान मर्जी चलेगी.
मानव धर्म की जय। मैं।
निश्चय कर्म साधना करता परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे त्यांच्या कृपेने, कारण महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी कोजागिरीचा नियम आपल्याकरता लावला नसता तर आपण हा कोजागिरी उत्सव आपण चांगला केला नसता. म्हणून बाबाचा आदेश होता की आपण या दिवसाला कुठेतरी एकत्रित सेवक यावं आणि कुठेतरी बसावून आपल्या मानव धर्माची चर्चा करावी. आणि म्हणून या कार्यानिमित्ताने या ठिकाणी एका भगवंताचे हवन कार्य घडलं आणि त्या कार्यानिमित्ताने एका भगवंताच्या चर्चेला सुरुवात झाली. आणि म्हणून या बैठकीत या सृष्टीचे विधाता करवा करिता बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबा हनुमानजीला माझ्या कोटी कोटी प्रणाम. आम्हा तुम्हा सर्वांचे सद्गुरू आणि या मार्गाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी ध्येयरूपी नाही आत्मा या पेंढारमध्ये उपस्थित आहे, तर महान त्यागी बाबा जुमदेवजीला माझ्या प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या कार्याला आवडा साथ देणाऱ्या, कारण माणसाला कोणतेही कार्य करत असताना ज्या महिलेच्या खरोखर साथ असेल तरच तो माणूस काहीतरी उन्नती करू शकतो, तो काहीतरी घडवू शकतो. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या आईने साथ दिला. अहोरात्र आईने बाबासोबत कष्ट केले आणि म्हणून हे भगत प्राप्ती महान त्यागी बाबा जुमदेवजी करू शकले. असे आमच्या आई या ठिकाणी उपस्थित आहेत. तर वाराणसी आईला माझ्या प्रणाम.
माणूस नोकर होता आणि त्या नोकराला सांगितलं त्या राजाने, त्या सावकाराने की जा बेटा, किराणा दुकानामध्ये जा आणि तेल आणि तूप घेऊन ये. का सांगितलं? तेल आणि तूप घेऊन ये. ज्याला बुद्धी असेल, जो ज्ञानी असेल, ज्याला ज्ञान असेल तो तो काहीतरी वस्तू नेईल. त्याला ज्ञान नाही, ज्ञान नाही, तो माणूस काय घेईल? मग तो तसा त्या दुकानावर गेला आणि त्याला तेल आणि तूप मागितलं. त्याने सांगितलं दुकानदारांनी की वस्तू आणली का? त्याला सांगितली नाही, ज्या वस्तू घेऊन ये, तेल तूप नेण्याकरता काहीतरी वस्तू घेऊन ये. आणि म्हणून तो रोडवर निघाला. तो वस्तू पाहण्याकरता तो या रस्त्याने पाहत होता, त्या रस्त्याने पाहत होता, त्या मकानाने पाहत होता, इकडे वाकू वाकू पाहत होता, कारण मला नेण्याकरता काही वस्तू मिळेल. त्याला समजलं नाही की मालकाकडे गेलो पाहिजे, तिथून काय आणलं पाहिजे. म्हणून त्या रस्त्याने वस्तू पाहत पाहत गेला. त्याला एक मंदिर दिसलं आणि त्या मंदिरामध्ये एक एवढी मोठी समई दिसली. काय दिसली? समय दिसली. त्या समय घेतला, समय त्याला वाटलं इकडून पकड होती, याकडे पकड होती आणि त्याला वाटलं की या समयामध्ये याकडे तेल घेईल आणि याकडे तूप घेईल असं त्याला वाटलं आणि तो दुकानावर गेला. त्यांनी त्या समयामध्ये दुकानदार सांगितलं तूप द्या. दुकानदाराने एका साईडला तूप दिलं आणि तो दुसरी वस्तू घेण्याकरता गेला, कारण तेल घ्यायला गेला तर त्या माणसाने समय तिथं उलटी केली, तूप तिथं सांडलं. काय झालं? तूप तिथं सांडलं आणि दुकानदार ते काय लक्षात केलं नाही. दुसऱ्या काळाला तेल दिलं, तेल घेऊन तो मालकाकडे गेला. काय झालं? तेल घेऊन तो मालकाकडे गेला आणि मालकाने म्हणली वस्तू आणली का? तर हो. तो म्हणजे तेल आहे, तूप कुठं आहे? म्हणून तो तूप त्या मालकाने लावायला गेला आणि जाता जाता ते तेल तिथं सांडलं, तूप तिथं सांडलं, तेल मालकाच्या सांडलं. हातामध्ये काय राहिलं? फक्त देवा लावायचं धुपान राहिलं. काय राहिलं? हातामध्ये फक्त तेल दिवा लावायचं धुपान राहिलं. म्हणून अशी आपली दशा होईल की एक दिवस आपण सुद्धा या परमेश्वराला मानलं नाही, बाई वडिलांचे देव विसर्जन केलं आणि मधामध्ये उभं राहिलो, तसे आपली खिशा होईल एक दिवस तेल जाईल, तूप जाईल, हातामध्ये धुपारेल, फक्त नाव राहील बाबा जुमदेवीच्या, बाबा हनुमानजीच्या कधी नाही. म्हणून बाबा जुमदेवीच्या नावाने अगरबत्ती लावल्याने देव भेटत नाही. फक्त त्याच्या नावाने अगरबत्ती लावल्याने देव भेटणार नाही. ध्येयाची अगरबत्ती लावून विश्वासात निर्माण करा, तरच तुम्हाला परमेश्वर साथ देईल. जिथं हाक मारली तर भगवान उभा होईल. नाही आता वेळेच्या भावाने लगेच बोलणार नाही. मी भाऊने सांगितलं माझी तब्येत बरोबर नाही, मी बोलू शकत नाही. भाऊने वाटलं की भाऊ बोलते किंवा नाही रे.
अशी दिशा होईल आपली हो. रामायण घडलं नाही, कोणामुळे घडलं रामायण? रामायण कशामुळे घडलं? सीतेने रावणाला चोरून नेली म्हणून रामायण घडलं नाही. काही गरज होती का रामाला जायची तिथं? का बरं घडलं? राम वनवासात असताना लक्ष्मण आणि रेषा मारली. का बरं मारली? का सीते मातेला राम हरण म्हणून मारायला गेला, लक्ष्मण इथं होता, रावणाने छेड केला. लक्ष्मणाला वाटलं की माझ्या भाभीला कुठेतरी काही व्हावं नाही म्हणून त्याला लक्ष्मणाने का मारली? लक्ष्मण रेखा मारली नाही, झोपडीच्या भोवताल लक्ष्मण रेखा मारली. कसा कसा सीतेने काही होऊ नये आणि ती रेषा सीतेने तोडली. ती रेषा सीतेने तोडली, रावणाने सीता नेली, एवढं मोठं रामायण घडलं. परंतु बाबा जुमदेवने आपल्याला तत्वशब्द नियमाची रेषा दिली आहे, मर्यादाची रेषा दिली आहे. ते आम्ही अगर ओलांडली तत्वशब्द नियमाची रेषा आम्ही ओलांडली तर आमच्याही रामायण घडल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणून म्हटलं तर बाबा जुमदेवजींनी सेवक अभी तो जान आगे तूफान आने वाले हैं, जो जागेगा तो पाएगा, सोएगा तो खोएगा. अशी वेळ आता दिसते. म्हणून बाबांनी म्हटलं, इस मार्ग का सेवक सुनो, इस मार्ग में सेवक तू कितना ही चतुराई कर, लेकिन चलेगी तो भगवान मर्जी चलेगी, मानव मर्जी नहीं चलेगी. मानवा तू कितना ही चतुराई करशील तर चालत भगवंताची मर्यादा करायला आपली मर्यादा चालणार नाही, आपली मनमानी चालणार नाही. चलेगी तो मर्जी भगवान मर्जी चलेगी. आपण किती मरमर केलं, आपण किती काही धावधाव केली तर देणे त्याच्या हातात आहे आणि नेणे त्याच्या हातात आहे. कर्म करणारा आपण आहोत, फळ देणारा भगवान आहे. म्हणून कर्म करा, कसे कर्म करा हा विचार आमचा तुमचा आहे. म्हणून चांगले कर्म करा, फळ भगवान देईल. फळाची आशा करू नये, फळ तुमच्या पदावर ऑटोमॅटिक येईल. कारण मी एक माणूस गरीब, शून्यातून या मार्गात आलो, शून्यातून एक प्रगती झाली ती कृपा त्या भगवंताची. मी लोकांच्या घरी जेवण करणारा, गाई चारणारा, ढोरं चारणारा, आणि या धर्मात आल्यानंतर बाबा जुमदेवजीची भगवंताची कृपा झाली. आज माझ्याकडे सर्वात वैभव आहे ते एक परमेश्वराची देण आहे. माणूस काही करू शकत नाही, माणसामध्ये एवढी ताकद नाही की सर्व करणं, कारण माणसात ताकद आली असती तर बाबा जुमदेव भगवंताला विकत घेऊन टाकलं असतं. असे काही लोक पडले आहेत. भगवंताला पैशाची गरज आहे, धनाची गरज नाही, त्याला माणसाची गरज आहे. म्हणून म्हटलं, माझ्या माणूस द्या, माझ्या माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला.
भगवंताला फक्त माणसाची गरज आहे. तो माणूस पाहिजे ध्येयवादी, तत्ववादी आणि नियमाला लागणारा. या कलियुगामध्ये खरा माणूस भेटला भगवंताला तर baba jumdevji. असा गुरु कधी भेटणार नाही, असा मानव कधी भेटणार नाही. सेवकांनो, आता तरी जागा आणि तत्व सर्व नियमाला लागून आपल्या जीवनामध्ये सुखमय मिळवून घ्या अशी मी अपेक्षा करतो. या ठिकाणी आयोगाने बोलण्यास संधी दिली त्या आयोगाच्या आभार करतो. या मंडळाच्या सर्व सेवकांच्या आभार म्हणून आपल्या स्वतःला इथं विराम देतो सर्वांना.